काल परवा वेगवेगळ्या संस्थांच्या मदतीनं केलेले एक्झिट पोल नावाचे जे सर्वे अनेक वृत्तवाहिन्यांवरून झळकले. देशभरातले अंदाज बघता पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच पंतप्रधान बनणार हे जवळपास निश्चित करणारं मॅन्डेट जनतेनं भारतीय जनता पक्षाला दिलेलं दिसतंय. मी NDAच्या जागांबद्दल अजून बोललेलो नाही आहे, तर हे अंदाज फक्त भाजपाला मिळणाऱ्या जागांबद्दलचे आहेत. देशातले अंदाज हे असे आहेत, तर त्या अंदाजांना छेद देणारे वेगळे ट्रेंड्स हे आपल्याला महाराष्ट्रात आणि काही प्रमाणात बंगालमध्ये दाखवले जात आहेत. मी काही दिवसांपूर्वी माझा स्वतःचा असा एक अंदाज जो माझ्या फेसबुक पेजवर व्यक्त केला होता, त्यात मी स्पष्टपणे म्हटलं होतं की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला 25 जागा मिळतील, शिवसेनेला 11 जागा मिळतील, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला, म्हणजे या 36 जागा तर महाराष्ट्रात कन्फर्म महायुतीच्या वाटेला येतील. अशा का किती जागा असतील याच्यात आपण एक जागा बारामतीची आणि एक जागा रासप जानकरांची, अशा 2 जागा अधिकच्या त्यात आपण मिसळू शकतो. हे माझं आकलन होतं, पण सध्या हे टीव्हीवरचे एक्झिट पोल पाहून थोडंसं चक्रावल्यासारखं झालं आहे. खरंच असं होऊ शकतं का? हा खरं तर यक्ष प्रश्न आहे. आज मी महायुतीच्या माझ्या अंदाजित जागांपैकी मुंबईतल्या 6 जागांबद्दल बोलायचं ठरवलं आहे. जे माझ्या कानावर पडलं आहे मागच्या 4-5 दिवसात, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवसाचा माहोल आणि इतर काही फॅक्टर्स या सगळ्यांची गोळाबेरीज करून मला जे वाटतं ते मी मांडणार आहे. हे सारे अंदाज माझ्या आकलनानुसार मला समजले तसे मांडतोय, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. सगळ्यात आधी सुरुवात करूयात दक्षिण मुंबईपासून, म्हणजे मुंबईचं टोक. हा मतदारसंघ मी अगदी लहानपणापासून जवळून अनुभवला आहे, कारण इथल्याच गिरगाव खेतवाडीत मी लहानाचा मोठा झालो. निवडणुकीच्या काळात भिंती रंगवल्यात, पोस्टर चिकटवली आहेत. शिवसेनेकडे उगवता सूर्य निशाणी होती तेव्हापासूनच्या ज्या निवडणुका होत्या त्या मी अनुभवलेल्या आहेत. लहान होतो तेव्हा मी. 2019 नंतरच्या राजकीय उलथापालथीत सेना दुभंगली आणि धनुष्यबाण एका गटाला तर ठाकरेंना मशाल हे चिन्ह मिळालं. मला नीटसं आठवत नाही, पण मशाल हे चिन्ह यापूर्वी म्हणजे शिवसेनेला एक प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता नसताना वेगवेगळी चिन्ह मिळायची प्रत्येक निवडणुकीत. त्यावेळेला एकदा मशाल चिन्ह मिळाल्यासारखं वाटतंय मला. असो, या निवडणुका राज्यातल्या दोन महत्त्वाच्या प्रादेशिक पक्षांच्या फुटीनंतरच्या पहिल्याच महत्त्वाच्या निवडणुका होत्या. निवडणूक चिन्ह हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर होता, पण त्याकडे फारसं लक्ष केंद्रित न करता या फुटलेल्या पक्षांचे नेते म्हणजे ठाकरे आणि पवार यांनी जातपात आणि धर्माच्या आधारे मतांचं ध्रुवीकरण कसं होईल यावरच भर दिलेला दिसतोय.
थोरले पवार तर यात एक्सपर्ट आहेतच, त्यांनी व्यवस्थित कानमंत्र देत ठाकरेंनाही मुसलमानांचा नेता बनवलं. दक्षिण मुंबईत 80च्या दशकातही मुस्लिम मतं ही निर्णायक मतं मानली जायची. या मतांच्या जोरावर काँग्रेसचं राजकारण चालायचं. म्हणजे आपले सका पाटील तिथून निवडून यायचे. ते सका पाटीलांपासून सुरू झालेला हा सिलसिला म्हणजे मुस्लिम मतांवर आधारित राजकारण करण्याचा मुरली देवरांपर्यंत चालला आणि पुढे त्यांचे पुत्र मिलिंद देवरा त्यांच्यापर्यंत देखील सुरूच होता. काळबादेवी, मुंबादेवी, खेतवाडी आणि गिरगाव परिसरातल्या गुजराती, मारवाडी आणि बनिया मतदारांवर भाजपाचा एक हाती अंमल यायला 90चं दशक उजाडावं लागलं. त्यापूर्वी हे सगळे काँग्रेसचे मतदार होते. आणि 92-93ला ज्या दंगली झाल्या त्या दंगलीनंतर ही पकड अधिक थोडी गहिरी झाली. दुसऱ्या बाजूला मराठी मतांची एकमेव ठेकेदार म्हणून shivsena उभी राहिली, तर एका बाजूला भाजपाची वोट बँकही तयार झाली होती त्यावेळेला. पण ही वोट बँक पुरेशी नव्हतीच. काँग्रेसच्या मुस्लिम, दलित आणि उत्तर भारतीय मतांच्या सोबत काही व्यापाऱ्यांच्या मतपेढीला कधीकधी विभाजनाचा धक्का लागायचा. म्हणजे रतनसिंग राजदा जनता पार्टीचे वगैरे निवडून आले आणि असं विभाजन झालं की इथून एखादा काँग्रेसेतर उमेदवार निवडून यायचा. पण असं फार काळ झालं नाही, फार वेळ झालं नव्हतं. भाजपच्या जयवंतीबेन मेहता, जसं मी रतनसिंग राजदांबद्दल बोललो तसं जयवंतीबेन मेहता दोनदा निवडून आल्या होत्या, त्या अपवाद होत्या. मुरली देवरांनंतर मिलिंद देवरांनी राखलेला हा गड काँग्रेसकडून हिरावला गेला 2014 साली मोदी लाटेमुळे. शिवसेनेचे अरविंद सावंत निवडून आले. 2019लाही अरविंद सावंतच जिंकले. यावेळेसही अरविंद सावंत हेच उबाठा सेनेचे उमेदवार आहेत 2024ला. आता ते हॅट्रिक साधतील की ही हॅट्रिक हुकेल हा प्रश्न आपल्या आजच्या या व्हिडिओतला महत्त्वाचा प्रश्न नाही आहे तसा बघायला गेलं. shivsena दुभंगली, भाजप वेगळी झाली. अशा स्थितीत अरविंद सावंत या मतदारसंघातून निवडून येणं अशक्यच मानलं जात होतं सुरुवातीला. पण ही जागा महायुतीत कोण लढवणार या चर्चेच्या गुऱ्हाळानं अमाप वेळ खाल्ला. तोवर उबाठा सेनेनं या मतदारसंघात वेगवेगळी परसेप्शन पसरवण्यात आघाडी घेतली होती. भाजपकडून इच्छुक उमेदवारांच्या विरोधात इथं कुजबूज मोहीम उघडली गेली होती. पहिल्यांदा राहुल नार्वेकर जे विधानसभेचे सभापती होते त्यांना शिवसेनेच्या फुटीला वैध ठरवणारा खलनायक ठरवलं गेलं. मराठी माणसात त्यांच्याबद्दल विष कालवलं गेलं असं बोललं जातं बरं का. खरं खोटं देवास ठाऊक, पण या नरेटिव्ह सेटिंगला भाजपा घाबरली आणि राहुल नार्वेकरांचं नाव मागे पडलं. मग त्यांच्यानंतर नाव आलं मंगलप्रभात लोढा यांचं, मंत्री मंगलप्रभात लोढा. त्यांना अमराठी उमेदवार म्हणून हिणवलं गेलं. ते स्वतः आपल्याला मराठी माणसांची मतं मिळतील का याबद्दल साशंक होते जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर. भाजपाला इथून माघार घ्यावी लागली आणि जागा वाटपात ही जागा शिंदेच्या सेनेला मिळाली. यात अजून एक ट्विस्ट आला होता की जेव्हा मनसे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणार हे जाहीर होण्याआधी दक्षिण मुंबई मनसेच्या बाळा नांदगावकर यांना सोडण्यात येईल असं बोललं जात होतं. हे कशावरून फिसकटलं त्यामागचे जे काही ठोकताळे किंवा एक वेगळी स्टोरी आहे, राज ठाकरेंनी त्यावर भाष्य केलेलं आहे.
या भानगडीत इथला महायुतीचा उमेदवार जाहीर व्हायला विलंब झाला आणि तोवर अरविंद सावंत यांनी त्यांचा अर्धा अधिक प्रचार संपवत आणला होता. दुसऱ्या बाजूला उबाठांनी मुस्लिमांमध्ये आपल्या वाढत्या क्रेजचा फायदा उचलायला सुरुवात केली. पायधुणी, डोंगरी यासारख्या मुस्लिम बहुल वस्त्यांमधल्या शिवसेनेच्या शाखांची डागडुजी व्हायला लागली, नूतनीकरण व्हायला लागलं. त्यानिमित्तानं उद्धवजी त्या परिसरातल्या चिंचोळ्या गल्ल्यांमध्ये सभा घेऊ लागले. मोदींना काउंटर करणारा जो कोणी असतो तो मुसलमानांचा कैवारी असतो. याच न्यायानं दक्षिण मुंबईतला मुसलमान मतदार यावेळेस एक गठ्ठा अरविंद सावंत यांच्या पाठीमागे उभा राहताना दिसतोय. त्या तुलनेत शिंदेंच्या सेनेनं उमेदवारी दिलेल्या भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव यांना प्रचाराला पुरेसा वेळही मिळालेला नाही आहे. तसं पाहिलं तर त्यासुद्धा मुस्लिम मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत, पण त्या भाजपा प्रणित महायुतीच्या उमेदवार आहेत, हा मोठा अडसर आहे त्यांच्या पुढचा. आणि त्यामुळे त्यांना मुस्लिमांकडून किती मतदान होतं आहे हे अजून तरी स्पष्ट दिसत नाही आपल्याला. यामिनी जाधव यांना भाजपाच्या मतदारांची मतं, ज्यात Colaba, Cuffe Parade, Malabar Hill, Walkeshwar, Girgaon, Mahalakshmi, Worli या भागातल्या उच्चभ्रू शेटी यांची आणि व्हाईट कॉलर्स जी मतं म्हणतो आपण ती मिळतील का? मिळतील का म्हणण्यापेक्षा एक गठ्ठा मिळतील का हा मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण हे मतदार मतदान करायला उतरण्यात उदासीन असतात, त्यात उन्हाचा कडाका होता यावेळेला. त्यांना मतदान केंद्रांपर्यंत आणण्यासाठी भाजपानं आपल्या कार्यकर्त्यांना कसं कामाला लावलं होतं हे आवर्जून पाहायला हवं. की भाजपाचा उमेदवार नाही आहे म्हणून आतल्यात नाराज असलेला कार्यकर्ता निव्वळ मोदींसाठी तन मन धन अर्पून काम करत होता का हे सुद्धा पाहायला हवं. आता या मतदारसंघांबाबत साधं सोपं प्रिडिक्शन करायचं तर इथले 6 विधानसभा मतदारसंघ अभ्यासणं गरजेचं आहे. 6पैकी वरळी, शिवडी 2 हे उबाठाचे आहेत, मलबार हिल, कुलाबा 2 भाजपाचे आहेत, भायखळा 1 shivsena, मुंबादेवी 1 काँग्रेस असं बलाबल आहे. तेव्हा 3 विधानसभा मतदारसंघ महायुतीकडे तर 3 मविआकडे असंही तुल्यबळ चित्र दिसतंय. त्यामुळे तशा अर्थानं लढत अटीतटीचीच होणार आहे असं मानलं जातंय. पण या लोकसभा मतदारसंघातल्या भाजपा आणि shivsena आमदारांच्या प्रभाव क्षेत्रातही मुसलमान मतदारांची संख्या लक्षणीय आहे. या समाजासाठी छुपे आणि उघड असे दोन्ही प्रकारचे फतवे त्यांच्या मौलानांनी, उलेमांनी काढलेले आपण पाहिलेत. तेव्हा या एम फॅक्टरचा प्रभाव पुसून टाकणारा तोडगा जर दक्षिण मुंबईत महायुतीनं काढला असेल तर आणि तरच आपण म्हणतोय तशी ही लढत टफ होऊ शकेल, अन्यथा उबाठा इथून आपलं खातं उघडेल असं वरवर तरी वाटतंय. महायुतीत शेवटच्या क्षणी बिनशर्त आलेल्या मनसेचा प्रभाव इथं तसं बऱ्यापैकी आहे. 2009 साली मनसेच्या बाळा नांदगावकरांनी 25% मतं घेतली होती, ते दुसऱ्या क्रमांकावर होते. तर 2014ला त्यांनी 11% मतं घेतली, मग तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते त्यावेळेला ते. हेही लक्षात घ्यायला हवं. आता 2019ला निवडणुका न लढवणाऱ्या मनसेला किती टक्के मतदार आज 2024ला साथ सोबत करतील हे सुद्धा या लढतीवर परिणाम करणारं ठरेल. त्यांचा मतदानाचा टक्का, त्यांच्या मतदारांची संख्या आपल्याला माहीत नाही. तेव्हा या सगळ्या if and बट्सचा जर विचार केला तरीही ही लोकसभा सीट महायुतीला जिंकणं मला तरी काहीसं अवघड वाटतंय.
पण मतदार राजांना जर मोदींना जिंकवण्याचा प्रण केला असेल तर इथला निकाल वेगळाही लागू शकतो. पण जिंकण्याच्या शक्यता अरविंद सावंत यांच्या जास्त आहेत असं इथलं एकूण वातावरण सांगतंय. विशेषतः इथल्या मुस्लिम मतदारांमधला विश्वास जो त्यांच्या देहबोलीतून आता जाणवायला लागला आहे. रस्तोरस्ती हा एम फॅक्टर दिसतोय. या जागेवरचा उबाठाचा संभावित विजय मुंबई शहरातलं हिंदू मुस्लिमांमधलं समीकरण बदलवून टाकणार असेल एवढं मात्र निश्चित आहे. मित्रो, अशीच धार्मिक समीकरणात अडकलेली मुंबईतली आणखी एक जागा म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई. पुढच्या भागात त्याही मतदारसंघाचा आढावा घेऊयात. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.